मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभाग अकरामधील महायुती राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार धनेश मोरडे यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचाराला वेग दिला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित नगरपंचायत निवडणुकीच्या जाहीर सभेला प्रभाग अकरामधून भव्य पदयात्रा काढून उपस्थिती दर्शवली. या पदयात्रेत प्रभाग अकरामधील शेकडोंच्या संख्येने नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. नागरिकांच्या मोठ्या गर्दीमुळे मोरडे यांच्या बाजूने मजबूत वातावरण तयार झाल्याचे चित्र दिसून आले. यावेळी उमेदवार धनेश मोरडे यांनी उपस्थित मतदारांशी संवाद साधला. ते म्हणाले, माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला प्रभाग अकरामधून उभे राहण्याची संधी दिली आहे. त्यांच्या विश्वासाला पात्र ठरून मी नक्कीच विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही. मोरडे यांनी आपल्या मागील कामाचा लेखाजोखा मांडताना सांगितले की, आपल्या प्रभागातील रस्त्याची, लाईटची आणि पाण्याची समस्या यापूर्वीच मार्गी लावण्यात आली आहे. ते पुढे म्हणाले, उर्वरित प्रश्न लवकरच मार्गी लावू आणि जास्तीत जास्त निधी आणून प्रभाग अकरामध्ये आणखी विकास करणार आहे. धनेश मोरडे यांच्या नेतृत्वाखालील या पदयात्रेमुळे प्रभाग अकरामध्ये उत्साहाचे आणि निर्णायक वातावरण निर्माण झाले आहे.
बोला. आज मंचरमध्ये शिवाजी चौक मंचर येथे प्रभाग क्रमांक अकरा मधून सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी आम्ही मोरडेवाडी, बेकेमाळा किंवा बागलमाळा, गोडसेमाळा या ठिकाणी सर्व कार्यकर्ते शिवाजी चौक मंचर या ठिकाणी सभेसाठी पदयात्रा काढून त्या ठिकाणी जात आहोत. त्या ठिकाणी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील, माननीय खासदार शिवाजी आढळराव पाटील असतील, त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवून मला या प्रभागात प्रभाग क्रमांक अकरा मधून उभे राहण्याची जी संधी दिली त्याबद्दल त्यांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि यापुढील काळात नामदार साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील, जी जबाबदारी देतील किंवा जे मला विकास कामं कामा करण्यासाठी जो निधी देतील तो निधी मी माझ्या मोरडेवाडीमध्ये असेल, बागलमाळ्यामध्ये असेल किंवा गोडसेमाळा असेल, बेकेमाळा असेल या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करून जास्तीत जास्त निधी आणून विकास कामं करून जनतेची प्रश्न सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करीन. या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा मधून मला जी संधी दिली त्याबद्दल मी नामदार साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील यांचा ऋणी आहे. आणि यापुढील काळात आपणा सर्वांचं सहकार्य आणि आपणा सर्वांसमोर मतदानाच्या रूपाने मतदान मागण्यासाठी मी आपल्या मोरडेवाडीमध्ये असेल किंवा बेकेमाळा, बागलमाळा, गोडसेमाळा या ठिकाणी उद्यापासून येत आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्याबरोबर राहो ही विनंती करतो आणि थांबतो.
आपण आपण आता दोन वेळा मोठे शक्ती प्रदर्शन केलं, आजही तुम्ही मोठे शक्ती प्रदर्शन करतात. तुमच्या विरुद्ध जो उमेदवार आहे अ, तोही अनुभवी आहे, अ, त्यालाही प्रशासनात बऱ्यापैकी त्यांनी काम केलं आहे. काय वाटतं, त्याचं आव्हान वाटतं का?
नाही, मी कुणाला आव्हान देत नाही, परंतु मी माझ्या कामाच्या जोरावर, माझ्या जे मला दादांनी असेल किंवा नामदार साहेबांनी असेल जी ताकद दिली, त्यामुळे मी माझ्या प्रभागामध्ये प्रभावीपणे काम करू शकलो. मोरडेवाडीतील अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटकरणचे रस्ते असतील किंवा ड्रेनेज असतील, मी दादांच्या माझ माध्यमातून आणि साहेबांच्या माध्यमातून ही कामं बेकेमळ्यामध्ये, पडाकमळ्यामध्ये, या ठिकाणी बाळनपुरी बाबाच्या मंदिरासमोर जे मी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड केले, हायमतचे दिवे बसवले, ही सर्व ताकद नामदार साहेब दिलीपरावजी वळसे पाटील आणि खासदार साहेब दिलीप शिवाजी आढळराव पाटील यांच्यामुळे मला भेटली. मी कुणालाही हे आव्हान देत नाही. जो जनतेचा माझ्याबरोबर कोल आहे याबद्दल मी जनता माझ्याबरोबर आहे हाच माझा विश्वास आणि मी या सामोरे जाण्यासाठी निवडणुकीच्या जनतेच्या विश्वासावर मी जात आहे. मी कुणालाही आव्हान देत नाही.